नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या वेतनाबाबतची अपडेट. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मागील 2 महिन्यापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे वेतन थकीत करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. एप्रिल आणि मे महिन्याचे वेतन मिळाले नसल्याने सेविका प्रतीक्षेत आहेत. बेळगाव जिल्ह्यात 5531 लहान मोठी अंगणवाडी केंद्रे आहेत. त्यामुळे 6600 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत. या 2 महिन्यांचे वेतन थांबल्याने त्यांच्यासमोर चिंता निर्माण झाली आहे. महिला व बालकल्याण मंत्री बेळगाव जिल्ह्याचे आहेत. मात्र बेळगाव जिल्ह्यातीलच अंगणवाडी सेविकांचे वेतन विस्कळीत झाल्याचे दिसत आहे. आधीच महागाईने कहर केला आहे, त्यातच वेतन मिळत नसल्याने सेविका चिंताग्रस्त बनल्या आहे. अंगणवाडीच्या शैक्षणिक वर्षाला आता प्रारंभ झाला आहे. त्यामुळे अंगणवाड्या बालकांनी गजबजू लागल्या आहेत. मात्र अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीसांच्या वेतनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. आता जून महिन्याचे तरी वेतन मिळणार का, असा अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रश्न पडला आहे.